नमस्कार, मी वैद्य समीर मुकुंद परांजपे, Parinita women wellness centre आणि ShreeVallabh Ayurvedashram आपलं सर्वांचं स्वागत. आज एक अशा विषयाला मी सुरुवात करणार आहे ज्याच्यामध्ये अनेक रुग्ण मला फोन करत असतात की वाणीसंबंधी काही विकृती आहेत, ज्याच्यामध्ये काही लहान मुलांना किंवा अगदी वय वाढलेल्यासुद्धा, अगदी वीस बावीस पंचवीस वयाच्या तरुणांनासुद्धा काही शब्द स्पष्ट बोलता येत नाहीत, काही अक्षरांचा उच्चार स्पष्ट करता येत नाही, र नीट उच्चारता येत नाही किंवा बोलताना घाई होते किंवा अनेक शब्द अडखळत बोललं जातं किंवा तोत्र बोललं जातं, असे अनेक प्रकार ज्याच्यामध्ये अनेक वेळा बोलताना काही न सुचल्यामुळे वाक्यांमध्ये खंड पडतो. मग अशा व्यक्तींचा कॉन्फिडन्स लूज होतो आणि आत्मविश्वास गमावला जाणे ही सगळ्यात तोटा होणारी गोष्ट आहे. तर <clears throat> यासंबंधी मी अनेक रुग्णांना जे फोनवरती मला ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी म्हणून फोन करत असतात आणि संपर्क करत असतात त्यांना मी काही सल्ले सुरुवातीला देतो आणि त्याच्यावर हुकूम काम करायला लागल्यानंतर मग त्यांना काही आयुर्वेदिक चिकित्सा, औषध योजना यांची जोड देतो. तर जे सल्ले, ज्या टिप्स मी या रुग्णांना ऑनलाईन देत असतो तर त्यासंबंधी मी एक व्हिडिओ करण्याचं ठरवलं आहे, ज्याच्यामध्ये <clears throat> पहिल्यांदा आपण एक असं समजून घेतलं पाहिजे की हे जे र किंवा काही शब्द, जोडाक्षरं ही ज्यांना स्पष्ट उच्चारता येत नाहीत त्यांनी पहिलं एक आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की आपलं आरोग्य कसं आहे. या शब्दांचा उच्चार, अक्षरांचा स्पष्ट उच्चार हे होण्यासाठी पहिल्यांदा आपलं आरोग्य चांगलं असणं हे आवश्यक असतं. केवळ जीभ, जिभेचे व्यायाम किंवा केवळ स्पीच थेरपी याच्यावरतीच फक्त लक्ष केंद्रित न करता एक सार्वदेहिक विचार, एक होलिस्टिक ॲप्रोच हा आयुर्वेद यामध्ये सुचवतो आणि जो आयुर्वेदाचा या संबंधीचा दृष्टिकोन आहे तो आपण जाणून घेऊया. हा थोडा व्हिडिओ लेंगदी होणार आहे, पण अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट कान देऊ नका. ज्या व्यक्तींना बोलण्यासंबंधी काही विकृती आहेत त्यांना हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. अनेक वेळा <clears throat> लहान मुलं एक एक वर्षभराचं मूल झालं, जरा अजून थोडं मोठं झालं की सुरुवातीला आई, बाबा, दादा, मामा, काका अशा दोन अक्षरांचा शब्द उच्चारण्यासाठी, सोप्या सोप्या शब्दांचा उच्चार करण्यासाठी अनुकरण करून प्रयत्न करत असतात आणि त्यांना ते जमतंही आणि करतातही. मग काही मुलं अशी असतात की ज्यांना याच्या पलीकडे काही शब्दांचा उच्चार करणं अडचणीचं होतं आणि ही मुलं अगदी तीन वर्षाची झाली, चार वर्षाची झाली तरी फार काही बोलत नाहीत किंवा <clears throat> त्यामधल्या सुधारणा मुलांमध्ये पाहायला मिळत नाहीत आणि मग या मुलांचे पालक चिंताग्रस्त होतात. तर यामध्ये पहिल्यांदा आपण क्रमाने मुलांच्या आरोग्यासंबंधी काही विषय समजून घेऊ. <clears throat> अनेक मुलं माझ्या अशी पाहण्यात आली की जी मुलं दीड वर्षाची आहेत, दोन वर्षाची आहेत, ती सुद्धा अजून एकतर स्तनपान करत आहेत किंवा नुसतं स्तनपानच नाही तर दुधाचा अतिरिक्त वापर करत आहेत. तर या छोट्या मुलांचा जो ग्रोथ आणि डेव्हलपमेंटचा जो काळ आहे याच्यामध्ये एक सहा महिनेपर्यंत अंगावर दूध पिणे आणि नंतरला हळूहळू करून त्याला विनिंग म्हणतात, दूध अंगावरचं बंद करणे किंवा गाईचं किंवा म्हशीचं सुद्धा दूध फार प्यायला न देणे आणि अन्न काही जे अन्नपदार्थ आहेत, डाळीचं पाणी आहे, फळांचा रस आहे किंवा मऊ भात आहे, अशा पचायला हलक्या द्रवस्वरूपातल्या अशा अन्नपदार्थांचा वापर या मुलांच्या आहारामध्ये व्हायला हवा, जेणेकरून त्या मुलांच्या शरीरामध्ये अतिरिक्त फाजील कफाची वाढ होणार नाही. कारण हा वाढणारा जो कफदोष आहे हा जिभेला जड करत असतो आणि <clears throat> केवळ जीभच नाही तर मेंदूच्या सुद्धा अनेक क्रिया आहेत ज्याच्यामध्ये हा कफाचा तमोगुण हा बाधिकारक ठरतो. त्याच्यामुळे मुलांना अतिरिक्त दुधाचा, मग ते अंगावरचा असो किंवा बाहेरचा असो, हे टाळण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. विशेषतः ज्या मुलांना शब्द बोलण्यामध्ये स्पष्टता नाही किंवा बोलण्यामध्ये सुधारणा बघून येत नाही. तर हे झालं मुलांच्या बाबतीत. आता आपण थोडंसं जरा वय जास्त होणाऱ्या मुलांच्या बाबतीत पाहूया. साधारण पौगंडावस्था असता आहे दहा अकरा वर्ष, बारा वर्ष. त्याच्यानंतर विशेषतः मुलांच्या बाबतीत असं पाहायला मिळतं की ही मुलं बोलण्यासंबंधी काही शब्द उच्चारायला गेले की त्यांची जीभ जड होते, बोबडी वळते किंवा र किंवा अशा जोडाक्षरांचा उच्चार नीट करता येत नाही. आणि याच्यामध्ये आयुर्वेद खूप छान प्रकारचे परिणाम, रिझल्ट हे देऊ शकतो आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ करतो आहे. साधारण शंभर एक रुग्णांवरती या प्रकारचं सगळं काम केल्यानंतर मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि या व्हिडिओची सुरुवात म्हणजे ज्या वेळेला यातला कुठलाही रुग्ण माझ्याकडे नव्हता या प्रकारची ट्रीटमेंट घेण्यासाठी, तेव्हा पहिल्या रुग्णाचा मला फोन आला. तेव्हा त्या रुग्णाने मला विचारलं, असे तुम्ही किती रुग्ण बरे केले तो? तर मी त्याला स्पष्टपणे सांगितलं की बाबा, म्हणजे ही दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तर बाबा मी नव्यानेच प्रॅक्टिसला सुरुवात केलेली आहे आणि अजूनपर्यंत मी अशा प्रकारचे रुग्ण नाही केलेले, पण तुझ्यासमोर जी व्यक्ती बोलते फोनवर आत्ता म्हणजे मी स्वतः या त्रासातून, अडचणीतून गेलेला आहे. मी तोत्र बोलायचो किंवा र मला स्पष्ट बोलता यायचा नाही किंवा बोलताना अडखळायला व्हायचं, बोलताना घाई व्हायची आणि माझा कॉन्फिडन्स लूज झालेला होता. तर ज्या वेळेला मी आयुर्वेदाची ही तत्त्व समजून घ्यायला लागलो, आयुर्वेद शिकायला लागलो, तेव्हाला मला जेव्हा जेव्हा वाणीची उत्पत्ती कशी होते, दोषांचं प्राधान्य कसं असतं, त्याचा परिणाम वाणीवर कसा होतो, हे जेव्हा मी समजून घ्यायला लागलो तेव्हा पहिल्यांदा काम मी माझ्यावर सुरू केलं आणि माझ्या बोलण्यामध्ये अनेक प्रकारचे जे दोष होते त्यांच्यावरती पहिल्यांदा मी जय मिळवला. आणि त्याच्यानंतर विविध प्रकारचे यूट्यूब व्हिडिओ किंवा पब्लिक स्पीच देणे यासंबंधी आत्मविश्वासाने मी बोलू लागलो. तर ही गोष्ट त्या रुग्णाला सांगितल्यानंतर तो तर अचंबितच झाला की तुम्ही जर स्वतः या प्रॉब्लेमवर जर समजा मात केलेली आहे तर माझ्यासाठी हे एवढं पुरेसं आहे, तर मी यासंबंधी तुमची चिकित्सा घेतो. तर असं म्हणून त्या रुग्णाने सुरुवात केली आणि तो रुग्ण आयुर्वेदाची चिकित्सा घ्यायला लागला. त्याला अनेक प्रकारचे सल्ले मी द्यायचो, जसं की या रुग्णांची मी एकंदर दिनचर्या नीट करायला घेतो. पहिली गोष्ट, ज्या माणसाला एकंदर आरोग्य हवं आहे, अग्नी चांगला हवा आहे, ज्याची वाणी चांगली सुधारायची आहे, त्या व्यक्तीने सूर्योदयापूर्वी उठणं गरजेचं आहे. आरोग्यम भास्कराद इच्छेत. आठ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत झोपून राहून वाणीला उत्तम करता येत नाही. जे गायक आहेत, रियाज करणार आहेत, त्यांच्या बाबतीत सुद्धा वाणीवर ते काम करत असतात आणि त्याच्यासाठी सूर्योदयापूर्वीचा काळ, ब्राह्ममुहूर्त हा अत्यंत आवश्यक आहे की ज्यामध्ये आपल्याला आपल्या फुफ्फुसांची ताकद वाढवणे, आपल्या विशुद्ध चक्राचं, कंठाचं आरोग्य सुधारणे यासाठी आपल्याला काही काम करता येतं आणि याच कालावधीमध्ये आपल्या मेंदूलासुद्धा चालना देता येते. म्हणून सूर्योदयापूर्वी उठून काही कामं करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये अगदी सुरुवात होते ती म्हणजे दंतधावनापासून. दात घासणे.
आपण अनेक पेस्ट वापरतो ज्या मधुर चवीच्या, गोड चवीच्या असतात. आयुर्वेद सांगतो की तुम्ही ज्या गोष्टींनी दात घासताय, ज्या पेस्टनी किंवा ज्या दंतमंजनानी, ते कटू तिक्त कषाय म्हणजे तिखट चवीचं किंवा कडू चवीचं किंवा तुरट चवीचं असं असणं गरजेचं आहे. आणि नुसते दात घासणं नाही, तुमच्या हिरड्या या हलक्या हाताने त्यांनी मसाज केला गेला पाहिजे दंतमंजनाने. आणि केवळ हिरड्या पण नाही, तर आपली जीभ, जिभेचा खालचा भाग याच्यावर सुद्धा हलक्या हाताने हे दंतमंजन हे चोळून काही जो कफाचा स्राव, चिकटा जो येणार आहे हा सगळा काढून टाकला गेला पाहिजे. घशाला जरा गुळण्या करून, गरम पाण्याच्या, हळद मीठ पाण्याच्या गुळण्या करून घसाही स्वच्छ मोकळा केला गेला पाहिजे. ही गोष्ट वाणीचे दोष दूर करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. कफाचा चिकटा, बोधक कफाचा जो स्राव हा आपल्या तोंडामध्ये असता कामा नये. फाजील वाढलेल्या कफाचा नैसर्गिक प्राकृत बोधक कफाची आवश्यकता आपल्या तोंडामध्ये असते आणि नैसर्गिक लाळेची उत्पत्तीसुद्धा होणं तेवढंच गरजेचं आहे. आता हे झालं सकाळच्या दंतधावनासंबंधी. आता त्याच वेळेला अशी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण जे तोंड धुतो, चेहरा धुतो किंवा चूळ भरतो, तर यावेळेला आपण आता उन्हाळा आहे म्हणून सोडून द्या, पण अन्य ऋतूंमध्ये तोंड धुवायला, चूळ चूळ भरायला, गुळण्या करण्यासाठी, दात घासण्यासाठी हे कोमट पाणी वापरणं गरजेचं आहे. ज्यावेळेला आपण थंड पाणी वापरतो त्यावेळेला सगळे स्नायू, शिरा या आकुंचन पावत असतात आणि ह्या आकुंचन पावलेल्या शिरांमधून काही प्रकारची अशी वाणीची उत्पत्ती करून घेणं हे अडचणीचं असतं. त्यामुळे चेहरा धुण्यापासून, गुळण्या करण्यापासून सुद्धा पाणी कोमट वापरण्याचा सल्ला या वाणीच्या मध्ये दोष असणाऱ्या व्यक्तींना मी देतो. आता अनेक लोकांना सवय असते आंघोळ करण्याच्या वेळेला एकदम डोक्यावरती गरम किंवा थंड पाणी ओतून घेणे, तर हे अपेक्षित नाही आहे. शक्यतो आंघोळ ही कोमट पाण्याने अशी करायला हवे. पहिल्यांदा पायांपासून सुरुवात करून खालून एक एक अंग भिजवत असं हळूहळू सगळ्यात शेवटी डोक्यावरती आपल्याला स्नानाला पाणी घ्यायचं आहे आणि ही गोष्ट अत्यंत गरजेची आहे. दुसरी गोष्ट, <clears throat> आंघोळ झाल्यानंतर पंख्याचा वारा या व्यक्तींनी घेऊन अंग वाळवायचं नाही, तर घाम येऊ द्यायचा आहे. विविध दोषांचे विविध अवरोध स्रोतसांमधले हे दूर होणं हे तेवढीच आवश्यक गोष्ट आहे. डोक्याला सुद्धा छान दरदरून घाम फुटला पाहिजे, सगळ्या अंगाला घाम फुटला पाहिजे. पंखा घेऊन अंग पंखा घेऊन वारा घेऊन अंग वाळवायचं नाही. एकाच्या ऐवजी दोन टॉवेल वापरावे लागले तरी चालतील, पण स्वच्छ घाम येऊन जायला पाहिजे. आंघोळ झाल्यानंतर देवाधिक काही करून मी जसं आत्ता छान गंध लावलोय असं आपलं जे आज्ञाचक्र आहे याच्या ठिकाणी आपल्याला गंध लावणे किंवा केवळ इतर अन्य धर्मीय आहेत ज्यांना गंध लावणं शक्य नाही आहे किंवा चालत नाही त्यांच्या धर्मामध्ये, त्यांनी केवळ नुसते हे पॉईंट दाबणे हे सुद्धा पुरेसं आहे, गरजेचं आहे. तर त्या आज्ञाचक्राच्या ठिकाणी स्पर्श होणे ही आवश्यक गोष्ट आहे, ती मी जरूर रुग्णांना करायला सांगतो. त्याच्यानंतर आंघोळ झाली की एक स्वस्थ एक पाच मिनटं दहा मिनटं शांत बसायचं आहे. कुणाला काही उपासना करायची आहे, जप करायचं आहे, मनाला एकाग्र करायचं आहे, शांत करायचं आहे, तर ते करून नंतरला कुणाला चहा घ्यायचा आहे किंवा नाश्ता करायचा आहे तर ते करायला हरकत नाही. पण आंघोळीच्या आधी मात्र काहीही खाऊ नये किंवा चहामध्ये बुडवून काही खाऊ नये किंवा नाश्ता करू नये. अगोदर आंघोळ करावी, मग नाश्ता करायला हरकत नाही. ज्या लोकांना व्यायाम करायचा असेल त्यांनीसुद्धा अगोदर व्यायाम, मग आंघोळ, मग नाश्ता. किंवा ज्या लोकांना नुसतेच सूर्यनमस्कार किंवा योगासनं करायचे आहेत, प्राणायाम करायचा आहे, ते लोक आधी आंघोळ, मग सूर्यनमस्कार, प्राणायाम, योगाभ्यास आणि मग शवासन केल्यानंतर नाश्ता करायला हरकत नाही. तर असा मी दिनक्रम सांगत असतो सकाळच्या वेळेतला रुग्णांना आणि हा फॉलो करायला लावतो. आहारामध्ये काही विशिष्ट पदार्थ आहेत की ज्यांचा वापर वाणीसंबंधी ज्यांना दोष आहेत त्यांनी नक्की टाळावा. तो म्हणजे शरीरामध्ये रज आणि तमोगुण यांची फार फाजील वृद्धी ही होऊन चालत नाही. ज्याच्यामध्ये कांदा आणि लसूण हे दोन पदार्थ हे अत्यंत घातक, त्रासदायक आहेत ज्यांना वाणीसंबंधी विकृती आहे, तर मी ते <clears throat> अनेक व्यक्तींना काही काळ बंद करायला सांगतो. दुसऱ्या गोष्टी म्हणजे थंडगार फळांचा रस किंवा उसाचा रस किंवा श्रीखंडासारखे जडत्व आणणारे पदार्थ किंवा ज्याच्यामध्ये डालडा तूप आहे, वनस्पती तूप आहे, असे पदार्थ हे मी रुग्णांना टाळण्यासाठी सांगतो. विशेष करून जे दुधाचे पदार्थ आहेत, पनीर आहे, पेढे आहे, चीज आहे, या वस्तू टाळायच्या आहेत दुधापासून बनलेल्या. भात, भाजी, भाकरी, पोळी, आमटी हे सर्व पदार्थ खायला कोणत्याही प्रकारची ना नाही. आपलं अन्न हे उत्तम प्रकारचं चौरस असं अन्न आहार हा असणं, षड्रसयुक्त असणं हे आवश्यक आहे. आणि यामध्ये कांदा लसूण विरहित अन्न याचा मी प्रामुख्याने सल्ला रुग्णांना देतो. जे लोक नॉनव्हेज खाणार आहेत त्यांचंसुद्धा सगळ्याच्या सगळं नॉनव्हेज बंद करून टाकायचं का? तर नाही, बिलकुल नाही.
जे लोक अंडी किंवा मासे यांचा अतिरिक्त प्रमाणामध्ये वापर करतात त्यांनी तो बंद करून किंवा कमी करून त्याच्याऐवजी <clears throat> काय समजा मटण असेल तर त्याचं सूप, त्या मांसरस त्याला आयुर्वेदामध्ये म्हणतात, तर तो मांसरस साधी हळद, गोडा मसाला, मीठ असं काही घालून पचायला हलका आहे, फाजील कफाची वृद्धी तो करणार नाही, शरीरामध्ये जडत्व आणणार नाही, अशा प्रकारचा मांसरस त्यांनी घ्यायला हरकत नाही. पण अतिरिक्त मांसाहार जेवढा टाळला जाईल तेवढा वाणीच्यासाठी हे अतिशय फायद्याचं असतं. शरीरामध्ये सत्वगुण वाढला पाहिजे, अतिशय मर्यादित स्वरूपात रजोगुण असला पाहिजे आणि तमोगुणाचं प्राधान्य नको. अशा स्वरूपाचा आयुर्वेदाचा काही विचार हा या वाणीसंबंधी विकृतीमध्ये लक्षात घ्यावा लागतो. आणि या खाण्यापिण्याचं पथ्य का बरं, तर आपला जो अग्नी आहे ना, या अग्नीला अतिरिक्त ताण नको असतो. एक माफक स्वरूपातलं अन्न की जे शरीराला ऊर्जा देईल असं घेऊन त्याच्यामध्ये अग्नी प्रदीप्त राहील कायम, अन्नाचं पचन नीट होईल, पोट छान साफ होईल, गॅसेस पोटामध्ये झालेले अतिरिक्त नसतील, ब्लॉटिंग होतंय कोणाला, बेल्चिंग, ढेकरा येतात, उचका येतात, अशा स्वरूपाचं नको आहे पोट. बोलताना पोटाच्या स्नायूंची हालचाल होणं ही अत्यंत गरजेची गोष्ट असते. याच्यामध्ये आयुर्वेद एक त्याच्यापेक्षा सुद्धा आणखीन व्याकरणशास्त्रामध्ये पाणिनीय सूत्र म्हणून आहेत, ज्याच्यामध्ये <clears throat> संस्कृतमध्ये पाणिनींनी अनेक शब्दांचा, वर्णांचा उच्चार कसा होतो या संबंधी एक छान वर्णन करून ठेवलंय. स्वराची उत्पत्ती कशी होते. आत्मा बुद्ध्या समेत्यार्थान मनोयुङ्क्ते विवक्षयां मनः कायाग्निमाहन्ति स प्रेरयति मारुतं मारुतस्तूरसि चरणमन्द्रं जनयति स्वरं प्रातःसवनयोगन्तं छन्दो गायत्रमास्थितं कंठे माध्यन्दिनयुगं मध्यमन्द्रेष्टुभानुवं तारन्तार्तीयसवनं शीर्षण्यं जागतानुगं सोदीर्णो मूर्ध्न्यविहतो वक्त्रमापद्यमारुतः वर्णाञ्जनयते तेषां विभागः पंचधा स्मृतः. किती सुंदर संस्कृतमध्ये श्लोकांमध्ये वर्णन, वर्णाची उत्पत्ती कशी होते या संबंधी इतकं सुंदर वर्णन करून ठेवलंय. अनेक श्लोक आहेत, ते जेव्हा आम्ही समजून घेतले ना आयुर्वेद शिकत असताना, तेव्हा पहिल्यांदा माझ्या अंगावर असा काटा उभा राहिला, काय जबरदस्त नॉलेज आपल्या ऋषीमुनींना होतं. आणि वर्णान जनयते तेषां विभागः पंचधा स्मृतः, किती बारकाव्याने वर्णांची उत्पत्ती आणि त्याचे भाग पाच करून ठेवलेले आहेत. मग त्याच्यामध्ये ए ऐ तु कंठ तालव्या ओ औ कंठोष्ठजो स्मृतौ. कुठल्या कुठल्या अवयवांचा हा वापर वर्णाची उत्पत्ती होण्यासाठी गरजेचा असतो. कंठ आहे, तालू आहे, ओष्ठ आहे, दंत आहेत, या उर आहे, या सगळ्यांचा उपयोग करून आपल्याला वर्णाची उत्पत्ती करण्यासाठी प्रयत्न करायचे असतात. त्यामुळे या सगळ्या धातूंचं, या अवयवांचं, स्रोतसांचं आरोग्य चांगलं राखणं आणि मग त्याच्यातून छान वर्णाची उत्पत्ती करून घेणं, स्पष्ट शब्दांची निर्मिती करणं हे शक्य असतं. तर हे झालं मी थोडंसं तात्विक भाग त्यातला प्रिन्सिपल सिद्धांत हे मी तुमच्यासमोर मांडले. आणि हे आयुर्वेदाच्या मदतीने त्रिदोष सिद्धांत, पंचमहाभूत सिद्धांत यांच्या मदतीने आम्ही त्या रुग्णांना चिकित्सा करण्यासाठी म्हणून त्याचा वापर करत असतो. आता <clears throat> जेवताना सुद्धा मी सांगितलं की नॉनव्हेज पदार्थ आहेत त्यांच्यावरती नियंत्रण हवं, किंवा दुग्धजन्य पदार्थ आहेत, कांदा लसूणयुक्त पदार्थ आहेत त्यांच्यावर नियंत्रण हवं. तसंच अन्नाच्या क्वांटिटीवरती सुद्धा बरंच काही अवलंबून आहे. अनेक वेळा त्या पदार्थाला दोष नसतो, तर त्याची मात्रा ही त्रासदायक ठरते. म्हणून मी एकंदर रुग्णांना सांगतो की तुम्ही जे काही अन्न खाता ते जरा त्याची मात्रा थोडी कमी करा, म्हणजे तुमचं पोट जरा हलकं राहील आणि मग पोटाची हालचाल चांगली होण्यासाठी आणि अन्नपचन सुधारण्यासाठी सोयीचं जाईल. तुमच्या ग्रहणीवर, तुमच्या आतड्यांवर, तुमच्या वृक्कांवर अतिरिक्त लोड येणार नाही. आणि अजीर्ण अवस्था ही काही आरोग्यासाठी चांगली नसते आणि वर्णाच्या उत्पत्तीसाठी अजीर्ण हे बिलकुल चालत नाही. आता जेवताना अतिरिक्त पाणी पिणे हा एक त्रासदायक प्रकार आहे, ज्याच्यामध्ये लोक एकतर अन्न तिखट लागलं म्हणून दोन घास तिखट अन्नाचे खातात आणि ग्लासभर पाणी पितात, का तर तिखट लागलं म्हणून, मग परत अन्न सुरू करतात. याच्यामध्ये अन्नाची क्वांटिटी फार कमी जाते आणि मग नुसतंच पाण्याने पोट भरून घेतलं जातं. हा एक प्रकार चुकीचा आहे. मग असं चुकीचं करत असल्यामुळे अनेक डॉक्टर्स, अनेक व्यक्ती जेवताना पाणीच पिऊ नका असा सल्ला देतात आणि तोही चुकीचा आहे. जेवताना एक एक दोन दोन घास खाल्ल्यानंतर घोटभर पाणी, जरा घसा विसळून टाकला, तोंड विसळून टाकलं, पुन्हा दोन घास, असं करत करत अन्न आणि पाणी असं एकत्र आपलं पोट भरलं पाहिजे. जेवल्यानंतर सुद्धा एक एक तासाने लोक तांब्या तांब्या पाणी पितात, तेही चुकीचं आहे, कारण अतिरिक्त फाजील कफाची निर्मिती ही शरीराला आणि मुख्यतः वाणीच्या निर्मितीसाठी त्रासदायक असते. त्याच्यामुळे अतिरिक्त पाण्याने वाढलेला कफ आपल्याला शरीरामध्ये नको असतो आणि तो वाणीसाठी विकृती निर्माण करण्यासाठी म्हणून त्रास देतो. तर हा अतिरिक्त फाजील कफ अधिक पाणी पिऊन वाढवू नये.
तसंच एक ग्रीष्म ऋतू म्हणजे उन्हाळ्याचा काळ सोडून अन्य वेळेला अन्य ऋतूंमध्ये दुपारच्या वेळेत झोपून राहणे, एक एक तास दोन दोन तास पंख्याचा वारा घेत घेत, हेही वाणीसाठी अतिशय दोषकारक आहे. जे विद्यार्थी दशेमध्ये आहेत त्यांनी तर दुपारी बिलकुल झोपू नये याच्यासाठी म्हणून पण काही संस्कृतमध्ये श्लोकनिर्मिती आहे, त्याचा मी इथे फार उल्लेख आणि करत नाही, पण दुपारी झोपू नये एवढं मात्र विद्यार्थी दशेतल्या किंवा वाणीसंबंधी विकृती असणाऱ्या व्यक्तींनी टाळावं. तसंच या झोपेसंबंधी फक्त दुपारचंच नाही तर सूर्योदयानंतर सुद्धा जी एक एक तास माणसं झोपून राहतात आठ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत, हेही वाणीसाठी दोषकारक आहे. त्यामुळे सूर्योदय ते सूर्यास्त या वेळेमध्ये बिलकुल झोपू नये आणि <clears throat> अतिरिक्त वाढणारा जो कफ आहे त्याची निर्मिती ही वाणीसाठी त्रासदायक असल्यामुळे तो वाढवू देऊ नये. आता मग या व्यक्तींनी काय करावं? जिभेचे व्यायाम करायला सांगतात. जीभ घ्या, मग ती सर्व दातांना किंवा आपल्या तोंडातल्या अनेक अवयवांना सगळीकडे फिरवा, म्हणजे हा जिभेचा व्यायाम तुम्हाला होईल. पण तर गंमत अशी आहे की हे ठीक आहे, तो व्यायाम करायला अनेक लोक करतात सुरुवात आणि नंतर बंद करून टाकतात. जे जिमचं होतं तेच या जिभेच्या व्यायामांचं पण होतं. तर यामध्ये मी असा एक सल्ला देतो की काही प्रकारचे जप आहेत किंवा काही नारे आहेत किंवा आपल्या इष्टदेवता आहेत किंवा काही आपल्याला अगदी साधं आपली शाळेत जातो आपण तेव्हा प्रतिज्ञा पाठ करली केलेली असते किंवा आता नंतर विसरतात लोक, तर ती प्रतिज्ञा पुन्हा नीट छान वाचून, ती अनेक वेळा वाचून पाठ करून ती म्हणण्याचा सराव करणे किंवा काही गाणी मुद्दाम ऐकून ती म्हणण्याचा सराव करणे. ज्या लोकांना काही स्तोत्र म्हणण्याची आवड असेल तर ती स्तोत्रसुद्धा म्हणण्याचा मी सल्ला अनेक व्यक्तींना देतो, ज्याच्यामध्ये प्रज्ञाविवर्धन स्तोत्र म्हणून एक सांगितलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रज्ञा म्हणजे बुद्धी आणि या मेंदूच्या संबंधी निगडीत असणाऱ्या अनेक कंप्लेंट्समध्ये या प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचा पाठ मी अनेक रुग्णांना करायला सांगतो, ज्याच्यामध्ये वाणीदोषसुद्धा दूर होण्यासाठी साठीचं वर्णन आहे फलश्रुतीमध्ये. तर या प्रज्ञाविवर्धन स्तोत्राची मी काय लिंक म्हणा किंवा एखादं प्रज्ञाविवर्धन स्तोत्र रेकॉर्ड करून मी एक वेगळ्या व्हिडिओमध्ये टाकेनसुद्धा. ज्यांना कुणाला यासंबंधी अधिक माहिती हवी असेल त्यांनी मला संपर्क करायला हरकत नाही. Parineeta women wellness centre आणि आयुर्वेदाश्रम विश ShreeVallabh Ayurvedashram याच्या अंतर्गत आम्ही अनेक उपक्रम चालवत असतो. त्यापैकी एक वाणीवरती काम करण्यासाठी म्हणून ShreeVallabh आयुर्वेदाश्रमाचं असं विशेष एक कार्य आम्ही करत असतो. <clears throat> आणि <clears throat> केवळ बोलणे किंवा शब्द स्पष्ट उच्चारणे एवढंच हे मर्यादित नाही आहे. जेव्हा एखाद्या वीस बावीस पंचवीस वयाच्या तरुणाला बोलण्यासंबंधी जेव्हा काही विकृती निर्माण होते किंवा त्याला श स्पष्ट बोलता येत नाही, बोलबोबडे असतात, तेव्हा त्याचा आत्मविश्वास किती तो गमावून बसतो अनेक वेळा. मग त्याला शाळेमध्ये प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत किंवा एखाद्या इंटरव्ह्यूला सामोरं जायचं आहे किंवा काही प्रेझेंटेशन द्यायचं आहे किंवा त्याच्या व्यवसायामध्ये त्याला वृद्धी करायची आहे, त्यावेळेला तो आत्मविश्वास त्याचा कमी पडून तो कुठेतरी मागे राहतो आणि तो राहू नये याच्यासाठी म्हणून त्याचा आत्मविश्वास वाढवणं ही गोष्ट या वाणीच्या विकृती दूर करून करण्यासाठी महत्त्वाची मोठी मदत होते. अनेक रुग्ण तरुण सांगतात की अहो आमचा एक महिन्याभराने मुलगी बघण्याचा कार्यक्रम आहे आणि या माझ्या वाणीतले दोष अनेक वर्ष असे आहेत, मी काही प्रयत्न नाही केले असे नाही, पण मला ते चांगलं जमलं असं नाही, तर तुम्ही या पंधरा दिवसामध्ये महिन्याभरामध्ये मला काही सुधारणा घडवून आणून देऊ शकता का? तर हो, नक्की. या पंधरा दिवसामध्ये महिनाभरामध्ये सुद्धा वाणीमध्ये सुंदर परिणाम आपल्याला पाहायला काही पेशंटमध्ये मिळालेले आहेत. त्याच्यासाठी योग्य निदान, योग्य उपचार, योग्य आहार, योग्य दिनचर्या, योग्य सल्ला आणि श्रद्धेने ते सगळं फॉलो करणे आणि अपेक्षित परिणाम साधणे आणि उत्तम प्रकारे वाणीची निर्मिती, स्पष्ट उच्चार आणि आत्मविश्वासपूर्वक विषय मांडणी याच्यासाठी म्हणून ShreeVallabh आयुर्वेदाश्रमामध्ये जरूर संपर्क साधा आणि आपल्या वाणीमधले दोष दूर करा. धन्यवाद.